काय काय फोटो काढून नाही घेतला मी. रजिस्टरचा फोटो काढून घेतला नाही मी.
आज सगळे हात वर करा ना, आवाज जोरदार.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर आंबेडकरांचा.
त्यांद्वारा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर आंबेडकरांचा.
मात्याच्या कटून वाचलो बाबा.
शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र. 1 ऑगस्ट 1920 रोजी त्या काळातील संस्थानातील कुरुंदवाड व सध्याच्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी मातंग कुटुंबात अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई होते. त्यांचे नाव जरी तुकाराम असले तरी त्यांना सर्वजण अण्णा म्हणत. कोरडवाहू दारिद्र्य असलेल्या अर्धवट भिंतीवर छत असलेल्या फराडात झाला.
सर, अण्णाभाऊ साठेबद्दल एक गीत सांगणार, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावी माझी नम्र विनंती. भारतरत्न सांगा त्यांना मिळणार कधी, भारतरत्न सांगा त्यांना मिळणार कधी, सांगा मिळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी. पत्र पाठवलं लिहून त्या रशियाच्या राजानं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहे कोण. पत्र पाठवलं लिहून त्या रशियाच्या राजानं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहे कोण. लोक त्यांना भेटणार जुळणार कधी, लोक त्यांना भेटणार जुळणार कधी, सांगा जुळणार कधी. रशियाला अण्णाभाऊ कळाले, या भारताला कळणार कधी.
सर, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली, तर काय काय कार्यक्रम झाले आज ग्रामपंचायतच्या वतीने?
आज कार्यक्रम आज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सर्व गावकरी व समाज यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली.
नाही, या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
समाज बांधवांना काहीच नाही, सर्वांना चांगलं राहावं, चांगलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, जसं सांगितलेले शिकवण त्याप्रमाणे कार्य करावे. आणि आत्ताच भाषणामध्ये आमच्या दाम सरपंचांनी सांगितलं की सर्व तरुण पोरांनी मुख्यतः म्हणजे व्यसनापासून दूर राहा, जेणेकरून सर्व समाजसुधारकांचे विचार आपल्याला आचरणात आणता येतील.
आज कोण कोण होते कार्यक्रमाला?
आज सरपंच, उपसरपंच, सर्व कार्यकारी मंडळ, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
सर, या निमित्ताने ग्रामपंचायतीच्या वतीने काय काय अशा तुम्ही उपक्रम वेगळे हाती घेतले?
उपक्रम काय नाही,
ग्रामपंचायतच्या वतीनं म्हणजे सर्वसामान्य नागरिकासाठी
सामाजिक.
नाही, आम्ही काही नाही घेतलं.
नागरिकासाठी तुम्ही मध्यंतरी एक डिजिटल बोर्ड वगैरे लावला आहे त्याचे.
आज उपक्रम का तसं काय आमच्या डोक्यात नाही.
विठ्ठल खोजे सांगा.
जोरात बोला.
मी एकनाथ भालेराव, माजी सैनिक तथा ग्रामपंचायत सदस्य आणि अण्णाभाऊ साठेच्या जयंती निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की अण्णाभाऊ साठे एक 1.5 दिवस शाळा शिकले असताना सुद्धा एवढ्या देशात नाव कमवलं. तसंच आपल्या समाजाला त्याचा काहीतरी विचार करून आणि खास करून माझ मी तर या जयंतीनिमित्त एकच सांगू इच्छितो की व्यसनापासून मुक्ती व्हायला पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो.
चालेल, आपलं नाव?
एकनाथ भालेराव, माजी सैनिक तथा ग्रामपंचायत सदस्य.
चालेल.
माझं नाव दामोदर रामदास भालेराव, माजी उपसरपंच, सावंगी ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय, सावंगी तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली सांगली या
माटेगाव.
वाळवा तालुका वाटेगाव या ठिकाणी झाला. ते अतिशय गरीब कुटुंबातील त्यांचा जन्म झाला. त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मी तर म्हणतो सर्वांच्या भाषणामध्ये 1.5 दिवस शाळा शिकले. मी तर म्हणतो अण्णाभाऊ साठे शाळेतच गेले नाही आणि पण तरी त्यांनी आपल्या महाराष्ट्रात, देशात आणि शाहिरीमार्फत लोकनाट्य, कथा, कादंबऱ्या याचं आपल्याला त्यांनी एक भरमसाठ योगदान दिलं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना फार अडचणीचा सामना करावा लागला. अण्णाभाऊ साठे यांनी प्रवास वर्णनमध्ये रशियाला ज्यावेळेस प्रवास केला होता त्यावेळेस रशियामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा, शिवशाहिरी त्यांनी तिथं गायलेले आहे. अशा महान थोर नेत्यांनी समाजासाठी जे कार्य केलं त्या कार्याचा आपण दखल घेतली पाहिजे. अण्णाभाऊ साठेचे विचार आपल्या डोक्यात नाही, मनात ठेवले पाहिजे. मनात ठेवून समाजापुढं काहीतरी आदर्श केला पाहिजे, देशापुढं आदर्श केला पाहिजे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक कथा, कादंबरी यांनी जो समाजासाठी लिहिल्या. तसेच लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांनीही देशाच्या चळवळीमध्ये, स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला. त्यांनी गीतारहस्य, ज्यावेळेस त्याला तुरुंगवास झाला त्यावेळेस त्यांनी गीतारहस्य या ग्रंथाचं त्यांनी लिहिला. लोकमान्य बाळगंगाधर टिळक हे जहाल मतवादी होते. त्यांना मवाळ मतवादी, जहाल मतवादी होते. त्यांना जे भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी जे जहाल मतवादी जो विडा उचलला होता, त्यांनी गणेशोत्सव असेल, असे अनेक उपक्रम त्यांनी त्यावेळेस हाती घेतले आणि समाजापुढं आज रोजी म्हणजे आता हाच महिना, याच महिन्यामध्ये गणेशोत्सव साजरा केला जाईल. याचंच म्हणजे लोकमान्य टिळक यांचे आदर्श समोर ठेवून त्यांनी सर्वांनी साजरा केला पाहिजे, कारण या विचारानं या सर्व समाज एकत्र येतो, सर्व समाजाचा एकमेकाविषयी आदर सन्मान होतो. या विचारानं बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सव साजरा केला.
आपलं नाव?
दामोदर अंबादास भालेराव.
ओके, धन्यवाद.